रस्त्यात भेटला, म्हणाला, "ए म्हातारे, मला लई भूक लागली, मला तुला खायचंय." म्हातारी म्हणाली, "थांब रे वाघोबा, अरे मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाऊन येते." पुन्हा म्हातारी पुन्हा पुढे गेली आणि पुन्हा तिला कोल्होबा भेटला. कोल्होबा म्हणाला, "थांब काय म्हातारे, मला तुला खायचंय, मला लई भूक लागली आहे." म्हातारी म्हणते, "थांब रे कोल्होबा, अरे मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाऊन येते." पुन्हा लेकीकडे जाते म्हातारी आणि तूप रोटी खाते आणि हाडकोडी तरी बी होते. आणि लेकीनं विचार केला, "का हाडकोडी होलीस बाई? इतकं मोठं तुला खाऊ घालायले, तू तर हाडकोडीच होईलीस." पुन्हा हाडकोडीच होते म्हातारी. पुन्हा जे समधी जंगलातली कहाणी सांगते आणि लेक म्हणते, "थांब, मी जरा भोपळा करून गाडी करते, त्या भोपळ्यापासून तू जायचं." पुन्हा त्या म्हातारीला समजा मांस येतंय. पण म्हातारी जायच्या दिवशी आणि उदास बसते. पुन्हा लेक जाते जंगलात आणि ही भोपळा आणते आणि त्या भोपळा चांगलं करून बसवते आणि पुन्हा जाते. पुन्हा कोल्होबा भेटतंय डबल, म्हणतोय, "ए भोपळ्या, तू म्हातारीला बघितलंस का रे?" पुन्हा भोपळा म्हणते, "नाही, कोणती म्हातारी ती, मला नाही माहीत." पुन्हा तिकडून वाघोबा येतोय. वाघोबा म्हणतोय, "ए भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का रे?" "ए, कोणती म्हातारी, मला काय माहिती," कोल्होबा असं म्हणतोय. पुन्हा दोघांनी तसं विचार वाटतोय, अरे रे रे, ह्या भोपळ्या तर म्हातारीच आहे की. पुन्हा दोघं पिछा करते त्या भोपळ्याच्या. पुन्हा भोपळा आडवी देतो आणि पुन्हा तिथून तुझे, "ए म्हातारे, तू बाहेर निघ, आम्हाला उल्लू बनवतीस का? हा?" पुन्हा दोघं जण बाहेर निघते, म्हातारी बाहेर बाहेर निघते आणि पुन्हा म्हणते, "आता मला दोघांपैकी कोण खाणार?" पुन्हा मी खाणार. कोल्होबा म्हणतोय, "मी खाणार." वाघोबा म्हणतोय, "मी खाणार." यांची भांडणच लागली कुस्ती चांगली. पुन्हा म्हातारी भोपळ्यात बसली, पळून गेली तिच्या तिच्या घरी. धन्यवाद.